नमो देवे महादेवे शिवाय सततं नमः. नमः प्रकृते भद्राये नियता प्रणतास्मतं. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. दिनांक 22/9/2025 पासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्रीच्या आपण सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवरात्रीचा जो उत्सव आहे यावर्षी 9 दिवसांचा नसून 10 दिवसांचा आहे आणि आपल्या सर्वांनाच navratri उत्सवाची फारच आतुरता आहे आणि आपण सर्वजण navratri उत्सव जो आहे तो देवीची आराधना करून साजरा करत असतो. तर यावर्षी आपल्याला जो नवरात्रीचा दुर्मिळ योगायोग मिळणार आहे तो असा की 9 दिवसांचा उत्सव असतो, पण यावर्षी 10 दिवसांची नवरात्र आलेली आहे आणि तृतीया तिथी जी आहे ती 24 आणि 25 सप्टेंबर असं 2 दिवस असणार आहे. तर आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये शारदीय नवरात्रीमध्ये 9 रंग कोणते, 9 नैवेद्य कोणते, 9 माळा कोणत्या, 9 रूपे कोणती देवीची हे आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही बघत राहा, पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, मी वैशाली स्वागत करत आहे आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. शारदीय नवरात्रीच्या आपण सर्वांना हार्दिक शुभेच्छा. या navratri उत्सवामध्ये आपण स्त्रिया जे आहेत ते 9 रंग वेगवेगळ्या दिवशी घालत असतो, पण या 9 रंगांचे एक वेगळे विशिष्ट महत्त्व आहे. 9 दिवसांचा उत्सव आहे, पण प्रत्येक दिवसाचे विशिष्ट महत्त्व आहे. विशिष्ट दिवसाचे विशिष्ट रंगसुद्धा आहेत, जे फक्त फॅशन नसून आध्यात्मिक महत्त्व पण आहे. प्रत्येक रंगामागे विशिष्ट गुणांचे आणि शक्तीचे प्रतीक आहे समजले जाते. त्यामुळे ते 9 रंग आपण परिधान केले तर देवीचे आपल्यावर कृपादृष्टी राहते आणि भरभरून आशीर्वादसुद्धा मिळतो. तर 22 तारीख, 22 सप्टेंबर सोमवार या दिवशी रंग जो आपल्याला परिधान करायचा आहे तो आहे पांढरा. त्या दिवशी माता शैलपुत्रीची पूजा केली जाणार आहे. त्या देवीला नैवेद्य जो आहे तो शुद्ध गाईच्या तुपाने आपल्याला बनवून दाखवायचा आहे. पहिल्या दिवशी देवीला कोणती माळ घालायची, तर पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ आपण घालणार आहोत. पिवळ्या फुलांची माळ पण आपण घालू शकतो. 23 सप्टेंबर मंगळवार, रंग लाल आहे. लाल रंग आपल्याला परिधान करायचा आहे. देवी ब्रह्मचारिणी मातेचे पूजन केले जाणार आहे या दिवशी.
त्या दिवशी आपल्याला नैवेद्य जो आहे तो साखरचा दाखवायचा आहे. माळ जी असणार आहे जी आपल्याला माताजीला परिधान करायची आहे, मातेला पांढऱ्या फुलांची, मोगऱ्यांची, चमेलीची किंवा तगरच्या फुलांची माळ देखील आपण अर्पण करू शकतो. 24 सप्टेंबर बुधवार, रंग निळा, या दिवशी आपल्याला चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते आणि आपण करणार आहोत. 24 आणि 25 सप्टेंबर या दोन्ही दिवशी तृतीया तिथी आहे, जे यावर्षी दुर्मिळ योगायोग आलेला आहे. दोन्ही दिवशी चंद्रघंटा देवीचीच पूजा करायची आहे. पहिल्या दिवशी जे आहे आपण 24 सप्टेंबरला दुधाचे पदार्थ, दुधाची खीर, दुधापासून बनवलेले पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवू शकतो आणि देवीला तिसरी माळ जी आहे ती निळी फुले, गोकर्णीची फुले, कृष्णकमळ वगैरे आपण देवीला अर्पण करू शकतो. तसेच 25 सप्टेंबर या दिवशीसुद्धा आपण तृतीया तिथीचीच आपण आराधना करणार आहोत, चंद्रघंटा देवीचीच आपण पूजा करणार आहोत. पण त्या दिवशी रंग जो आहे तो पिवळा आपल्याला परिधान करायचा आहे, पिवळा रंग घालायचा आहे. त्या दिवशी चंद्रघंटा देवीचीच आपण पूजा करू आणि हा दुर्मिळ जो योगायोग आलेला आहे त्याचा लाभ आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर 26 सप्टेंबर वार शुक्रवार या दिवशी हिरवा रंग परिधान करायचा आहे. त्या दिवशी देवी कुष्मांडा यांचे पूजन केले जाणार आहे. नैवेद्य जो आहे तो आपल्याला गोड भजी किंवा मालपुवा यांचा दाखवायचा आहे. मालपुवा याची रेसिपी यूट्यूबवर पण आपण सर्च करू शकतो. माळ जी आहे या दिवशी केसरी किंवा भगव्या रंगांच्या फुलांची किंवा अबोली, जाई, जुई या फुलांची आपण माळ अर्पण करू शकतो देवीला. त्यानंतर 27 सप्टेंबर शनिवार, रंग जो आहे राखाडी असणार आहे. देवी स्कंदमाता यांचे पूजन केले जाणार आहे. नैवेद्य जे आहे ते केळीचा दाखवायचा आहे. केळं आपण अर्पण करू शकतो देवीला. या दिवशी माळ जी आहे ती बेलाच्या पानांची माळ आपल्याला अर्पण करायची आहे देवीला 27 सप्टेंबर या रोजी. त्यानंतर 28 सप्टेंबर रविवार, रंग जो आहे तो केशरी परिधान करायचा आहे. देवी कात्यायनी मातेचे पूजन करायचे आहे. नैवेद्य जो आहे तो मधाचा असणार आहे. मधाचे नैवेद्य आपल्याला दाखवायचे आहे आणि माळ जी असणार आहे ती कर्दळीच्या फुलांची असणार आहे. त्यानंतर 29 सप्टेंबर सोमवार, रंग जो आहे तो मोरपंखी. देवी कालरात्रीची आपण पूजा करणार आहोत या दिवशी आणि नैवेद्य जे आहे ते गुळाचा दाखवायचा आहे. या दिवशी माळ जी असणार आहे ती झेंडू किंवा नारंगी फुलांची माळ असणार आहे. या दिवशी लोक कन्यापूजन देखील करतात. त्यानंतर 30 सप्टेंबर मंगळवार, रंग गुलाबी. त्या दिवशी देवी महागौरीची पूजा करतात. कन्यापूजनसुद्धा लोक करतात या दिवशी. आणि नैवेद्य जे आहे ते आपल्याला खोबरे, नारळ किंवा खीर यांचा दाखवायचा आहे. आणि माळ जी आहे ती तांबडी फुलं, कमळ, जास्वंद, गुलाबांच्या फुलांची माळ आपण दाखवू शकतो.
त्यानंतर 1 ऑक्टोंबर शुभ रंग जो आहे तो निळा आहे. निळा रंग आपल्याला परिधान करायचा आहे आणि देवी सिद्धिदात्री या देवीचे पूजन केले जाते या दिवशी. तर नैवेद्य जे आहे ते आपल्याला पांढरे तीळ याचा दाखवायचा आहे आणि देवीला आपण सिद्धिदात्री देवीला आपण लिंबूंची माळ किंवा कुंकुमार्चन करू शकतो. कुंकुमार्चन जे आहे ते आपण माता लक्ष्मीच्या मूर्तीवर, सुपारीवर किंवा श्रीयंत्रावर पण करू शकतो. तर आपल्याला ही देवीविषयी सांगितलेली माहिती कशी वाटली नक्की आपण कमेंट करून सांगा. आता नवरात्रीच्या निमित्ताने आपल्या या चॅनलवर Vaishali_Vlog25 या चॅनलवर आपल्याला देवीची आणि विविध नैवेद्याची किंवा या navratri रिलेटेड काही माहिती आपल्याला नक्की मी देणार आहे. आणि नवरात्रीचा उत्सव जो आहे तो आपण खरंच खूप आनंदाने साजरा करतो आणि या प्रत्येक दिवसाचे जे विशिष्ट महत्त्व आहे आणि दुर्मिळ योगायोग यावर्षी जो आलेला आहे नवरात्रीच्या निमित्ताने, त्याचा लाभ आपण सर्वांनी देवीची आराधना करून घ्यायला हवा. ही फक्त फॅशन नसून, रंग परिधान करणे ही फक्त फॅशन नसून तर त्या रंगांचे वेगवेगळे महत्त्व आहे आणि त्या विशिष्ट गुणांचे, शक्तीचे प्रतीक आहे ते देवीच्या. त्यामुळे ते 9 रंग आपण परिधान केले तर देवीची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होते, देवीचे विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि नवरात्रीच्या निमित्ताने देवीची आराधना करून आपण ते सर्व लाभ मिळवून घ्यायला हवेत आणि आपण आशीर्वाद पण देवीचे मिळवून घ्यायला हवेत. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.